नमस्कार मंडळी. तर गेल्या महिन्यात माझ्या मैत्रिणीच्या वडिलांचा फोन आला की माझी मुलगी आली आहे का मुंबईला म्हणून. मग म्हणलं नाही काका, नाही आली ती. मग म्हणले, मग मी म्हणलं का हो, काय झालं? की असं असं दोन तीन दिवस झालं ती घरी नाही आहे, तिचे कपडे वगैरे नाही आहे, ज्वेलरी वगैरे असं काही नाही आहे घरात, मग बहुतेक ती पळून गेली असेल असा संशय आहे. म्हणलं मला तर म्हणलं ती काही बोलली नाही आहे, आणि जर मला फोन आला तर मी नक्की सांगेन म्हणलं. तर ह्याच्या मागचं एवढं सांगते की तुम्हाला, ते काका आणि काकू दोघं इत इतके असे रडून बोलत होते ना, म्हणजे एकदम कसं आपलं काळजा, मुलगी म्हणजे कशी आईवडिलांच्या काळजाचा तुकडा असतो, आईवडिलांची इज्जत असते. एखादी मुलगी जर घर सोडून गेली तर गावात म्हणा शहरात चालतं तेवढं, पण आपले गाव ठिकाण असेल ना तर ते नाही चालत. गावात पैसा नसेल तरी चालेल, पैसा तुम्हाला घरात खायला नसेल तरी चालेल, तुम्ही रेशनिंगचा भात खाल्ला किंवा अजून काही खाल्लं, लोकांचं मागून आणलं खाल्लं, तू कोणी तुम्हाला काही बोलणार नाही. पण घराची इज्जत जर गेली तर पूर्ण घर, पूर्ण गाव इतके वाईट वाईट नजरेने बघतात ना त्या परिवाराकडे म्हणा किंवा त्या आईवडिलांकडे, त्या काका काकूंकडे. ते तुम्हाला मी शब्दात सांगू शकत नाही, तुम्ही तुम्हाला नक्की कळेल किंवा तुमच्या कोणातरी मित्र मैत्रीण किंवा शेजा शेजारी वगैरे असं एखादा प्रसंग झालेला असेल बघा. तर मला एवढं सांगायचं आहे, मुलींनो मुलांनो असं कधीही पळून जाऊ नका, कारण का तुमच्या आईवडिलांना खूप त्रास होतो. मोस्टली मुलांच्या आईवडिलांना एवढा त्रास होत नाही, पण जेवढ जेवढा मुलींच्या आईवडिलांना त्रास होतो, कारण का मुलाचे आईवडील लगेच ॲक्सेप्ट करतात की जाऊ दे आपल्या वंशाचा दिवा आहे वगैरे असं म्हणून ॲक्सेप्ट करतात ते. पण मुलीला मुलीच्या घरचे ॲक्सेप्ट करत नाही, ती त्या मुलाच्या जीवावर जाते. मुलाच्या घरचे तयार होतात पण मुलीच्या घरचे सहसा तयार होत नसतात. क्वचित एखादं तयार होत, म्हणजे शंभरातले वीस जण तयार होतात, पण ऐंशी जण अजिबात तयार होत नाहीत की त्यांना स्वीकार करण्यासाठी. कारण का आईवडिलांनी मुलींसाठी खूप स्वप्न बघितलेले असतात की जावई असला पाहिजे किंवा मग आपली मुलगी चांगल्या घरात गेली पाहिजे, सुख समाधानानं आणली पाहिजे, तिला कोणत्या गोष्टीची कमी नसावी, असं प्रत्येक आईवडिलाला वाटतं. आणि आईवडील त्या दृष्टीनंच ते स्थळ बघतात त्यांच्या ऐपतीप्रमाणे की बाबा आपली ऐपत कुठपर्यंत आहे, आपल्या मुलीला पुढे शिकवतील का नाही, मुलीला जॉब करू देतील का नाही, पुढं घड आणि पुढं जरी काही वेगळं घडलं तरी आईवडील सपोर्ट करतात. पण एकदा का मुलगी पळून गेली ना, किती ती तिकडं मरायला टेकली ना तरी आईवडील त्यांना सपोर्ट करत नाही, कारण का तू हे गोष्ट आम्हाला विसरून केली नव्हती, हे प्रत्येक आईवडील म्हणतातच. क्वचित एखादा निघतं, शंभरातले वीस जण तेवढे चांगले निघतात.
मी फक्त एवढंच म्हणते, मुलांनो मुलींनो, अशी चूक करू नका. जर घरचे तयार नसतील तर थांबा अजून एक वर्ष दोन वर्ष. तुमचं खरंच प्रेम असेल, तुम्ही खरंच एकमेकांवर जीवापाड प्रेम करत असाल, काय ते शेवटच्या श्वासापर्यंत जर असं प्रेम करत असाल ना, तर तुम्ही ही गोष्ट करू नका, पळून जाऊ. त्यांना तयार करा तुम्ही. एक वर्ष लागू दे, दोन वर्ष लागू दे, दहा वर्ष लागू दे, तुम्ही दोन्ही घरच्यांना तयार करा. दोन्ही घरचे जेव्हा तुमचं लग्न लावून देतील तेव्हा तुमचा सं संसार सुखाचा होईल. ते बघणार नाही की मुलगा दुसऱ्या जातीचा आहे किंवा मुलगी दुसऱ्या जातीची आहे. तुमचा संयम महत्त्वाचा असतो. तुमचं खरंच प्रेम असतं तर आज तिचं पण तिचं जर खरंच प्रेम असतं ना माझ्या मैत्रिणीचं, ती अशी पळून गेली नसती. तिने आईवडिलांचा विचार केला असता. तिला एवढं लाडात ठेवलं, अक्षरशः तिला बारावी झाली, बारावीला झाली की लगेच तिला वडिलांनी स्कूटी घेतली. तिला मा म्हणेल तसली तिनं तिला स्कूटी काढायला लावली. तिला स्कूटी घेतली प्लस मोबाईलसुद्धा घेतला. बारावी झाल्यावर लगेच रिझल्ट लागला की लगेच. ते आम्हाला लग्न झाल्यावर, लग्न होऊन एवढे वर्ष झाले तरी आम्हाला का कशाचाच पत्ता नाही. <laughs> एवढं तिला सुखात ठेवलेलं आईवडिलांनी. पण नाही मुलांनो मुलींनो, अजून वेळ गेली नाही. जे असतील त्याने विचार करा, आईवडिलांसाठी थांबा. मुलाच्या घरचे लगेच तयार होतात, मुलीच्या घरचे तयार होत नाही. कारण मुलगी ही त्या घरची इज्जत असते आणि एकदा का इज्जत गेली, आईबापाचं जिवंत असून मेल्या मेल्यासारखा त्यांचा अनुभव असतो. च्या कोणत्या पाहुण्यारावळ्याच्या जाता येत नाही, कोणत्या कार्यक्रमाला जाता येत नाही त्यांना. आणि जरी गेलो तर लोकांच्या नजरा काय असतात, कोणत्या नजरेने ते बघतात, हे फक्त त्या आईवडिलांना, त्या बहीण भावाला, जे कोणी पाठीमागे असेल त्यांचे, त्यांनाच माहिती असतं, त्यांनाच कळतं हे दुःख की बाबा काय असतं. जाणारा निघून जातो, पण माग मागच्यांचे खूप हाल होतात. तुम्ही नक्की विचार करा आणि असले पाऊल कधी उचलू नका. पळून जाण्याचं पाऊल तर कधी उचलून जाऊ नका.